राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक सहा हजार पस्तीस रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. खरीपाचा पेरा घटल्याने आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही मोठी वाढ होतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, अकोला असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, वर्धा, मेहकर, चिखली, खामगाव अशा बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीने सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा नऊ हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा एक हजार पाचशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पंचावन्न रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा सहाशे तीस क्विंटल, आवक घसरलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा तेवीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, आवक त्या ठिकाणी जास्त आहे, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार आठशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती आहे जालना. आवक दिली बघा अकरा हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सदतीसशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्र होती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक दिले बघा चार हजार चार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पाच हजार पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एक हजार नऊशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर एकच्या सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा एकवीसशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. आवक झाली बघा दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झाली बघा पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.